नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत चाटची एकदम सोपी अशी रेसिपी शेअर केलेली आहे. एकदम सविस्तर कृती आणि साध्या सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत ती सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठेही आवडला तर एक लाईक आणि शेअर नक्की करा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल अशाच नवीन रेसिपी आणि अशाच चटपटीत रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला. तर या ठिकाणी आपण चटपटीत ओली भेळ कशी बनवायची याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. घरगुती साहित्यामध्ये अगदी चटपटीत चवीची एकदम खमंग अशी गाड्यावर जशी मिळते त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने हायजिनिक पद्धतीने आपण या ठिकाणी ओली ही भेळ बनवलेली आहे. घरीच असलेल्या उपलब्ध साहित्यांपासून आपण ही आज ही भेळ कशी बनवायची याची रेसिपी सांगितलेली आहे. तर चला बेसिक साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूयात. एक वाटी आपण या ठिकाणी पत्ताकोबी घेतलेला आहे, एक वाटी आपण या ठिकाणी बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी आपण या ठिकाणी फरसाण घेतलेला आहे, अर्धी ते पाऊण वाटी आपण या ठिकाणी चिंचगुळाची आंबट गोड चटणी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी आपण बारीक नायलॉनचा शेव घेतलेला आहे. सोबतच सीजनल आपण या ठिकाणी घेतलेली आहे कच्ची कैरी बारीक चिरून आणि एक चमचा आपण या ठिकाणी चाट मसाला घेतलेला आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे चुरमुरे किंवा मुरमुरे. या ठिकाणी थोडीशी हळद मीठ टाकून आणि थोडेसे शेंगदाणे टाकून आपण या ठिकाणी एकदम साधा सुधा सिंपल पद्धतीनं असा चिवडा बनवून घेतलेला आहे. तुम्ही बऱ्याच वेळेस निरीक्षण केलं असेल तर जे भेळ बनवणारे असतात ते देखील याच पद्धतीने असा चिवडा बनवून ठेवलेला असतो आणि त्यापासून ते भेळ बनवतात. याने काय होतं की मुरमुरे किंवा चुरमुऱ्यांना हळद आणि मीठ एकसारखं लागले गेल्यामुळे आपली भेळ एकदम मस्त तयार होते, त्याची चव अगदी दुप्पट चवीने वाढली जाते. त्यामुळे तुम्ही ही प्रोसेस नक्की फॉलो करा. जर तुम्ही अशी चिवडा बनवून भेळ बनवणार नसाल किंवा तुमच्याकडे तसा वेळ नसेल तर तुम्ही अगदी साधे मुरमुरे घेऊन देखील अशी चटपटीत ओली भेळ बनवू शकता. त्यामध्ये थोडेसं हळद मीठ तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण सगळे जिन्नस यामध्ये आता घालून घेऊयात. फरसाण टाकलेला आहे, कच्ची कैरी देखील या ठिकाणी मी टाकलेली आहे. जवळजवळ अर्धी कैरी या ठिकाणी त्याच्यावरची साल काढून बारीक चिरून यामध्ये मी टाकलेली आहे. त्याने मस्त चटपटीत अशी मस्त चव आपल्या भेळला तयार होते. थोडासा चाट मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. आता यावरती टाकूयात आपण चिंचगुळाची आंबट गोड चटणी. आता ही चिंचगुळाची आंबट गोड चटणी कशी बनवायची याची देखील रेसिपी मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. याला देखील मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर आणि बारीक नायलॉनचा शेव आपण टाकून घेऊयात. आता ही झाली बेसिक तयारी आणि आता आपल्या भेळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही हाताचा वापर करा किंवा व्हिडिओमध्ये मी जसं दाखवत आहे त्या पद्धतीने 2 चमचे घेऊन याला या पद्धतीनं एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी खालीपासून वरीपर्यंत आपल्याला व्यवस्थित भेळ व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही एकदम हायजेनिक पद्धतीनं चटपटीत अशी ओली भेळ अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार केलेली आहे. तर याचा रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे आणि भेळ देखील एकदम भन्नाट चवीची तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने आपली या ठिकाणी ओली भेळ तयार झालेली आहे. तर याची लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊयात. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना भाज्या आणि त्याच प्रकारचे जेवण करून खूप कंटाळा येतो. शिवाय किचनमध्ये देखील जास्त वेळ थांबायची इच्छा होत नाही. अशा वेळेस तुम्ही ही चटपटीत ओली भेळ संध्याकाळच्या जेवणासाठी देखील बनवू शकता. एक प्लेटभर जर तुम्ही अशी ही भेळ खाल्ली तर अजिबात जेवणाची आवश्यकता देखील भासणार नाही, अशी एकदम खमंग चवीची या ठिकाणी भेळ तयार होते. रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा ती कशी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच स्वाद आपला मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.